आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. माजी उपमहापौर कल्याणी अंपळकरांसह कार्यकर्त्यांचा महावितरणच्या कामकुचार अधिकाऱ्यावर शाई फेकण्याचा प्रयत्न. भाजपचे स्थानिक पदाधिकारी, आमदार व माजी खासदारांनी विनंती करूनही धोकेदायक वीज तार काढून नवीन कोटिंग केबल टाकण्याचं काम 5 महिन्यांपासून प्रलंबित असल्याने माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकाऱ्यांनी साक्री रोडवरील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. याबरोबरच शहरात विजेचा सुरू असलेला लपंडाव, अव्वाच्या सव्वा येणाऱ्या बिलांबाबतही रोष व्यक्त करण्यात आला. प्रसंगी संतप्त पदाधिकाऱ्यांनी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांवर शाई फेकण्याचाही प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच अडविल्याने अनर्थ टळला. या आंदोलनाप्रसंगी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्यासह ज्येष्ठ नेते महादेव परदेशी, कामगार आघाडीचे भागवत चितळकर, मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक, युवा नेते सुहास अंपळकर, जयवंत वानखेडकर, प्रकाश उबाळे, श्याम पाटील, मोहिनी धात्रक, सुनीता सोनार, उमा कोळवले आदींसह नागरिक सहभागी झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून MSEBला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज 5 महिने त्या गोष्टीला उलटले. 5 महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही. हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते MSEBमध्ये येऊन येऊन थकतात. MSEBचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चकरा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बऱ्याच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात.
धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई, आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. एवढं सांगितल्यानंतरही 4-4 महिने, 6-6 महिने त्यांना चक्र घालावं लागतं. अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर 8 दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू अशी मी सर्वांना.
त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला आश्वासन म्हणजे सांगितलं, आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं. यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली आहे की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.